ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागपूर हिंसाचार प्रकरणी आता संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कल्याणमध्ये भाजप आमदार सुलभा गायकवाड आक्रमक झाल्या असून त्यांनी संविधान सन्मान मंचच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो नागरिक सहभागी झाले होते. पोलिसांवर हल्ला म्हणजे दहशतवादाला साथ अशा जोरदार घोषणा देत पोलिसांवर हल्ला करणाऱ्या दंगलखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नागपूरमध्ये उसळलेल्या हिंसाचारात तीन डीसीपींसह तेहतीस पोलीस कर्मचारी जखमी झाले. विशेषतः महिला पोलिसांवर हल्ला करण्याचा आणि त्यांच्याशी गैरवर्तन करण्याचा प्रयत्न झाला. ही घटना अत्यंत निंदनीय असल्याचं मत भाजप आमदार सुलभा गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कल्याणमध्ये सज्जन शक्ती संविधान सन्मान मंचच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यात भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांच्यासह विविध संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. हातात निषेधाचे बॅनर घेत जोरदार घोषणाबाजी करून यावेळी निषेध करण्यात आला. त्याचबरोबर पोलिसांवर हल्ला करणारे समाजविघातक घटक आहेत, त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. महिला पोलिसांवर हल्ला करणे म्हणजे स्त्री शक्तीचा अपमान आहे, याला कधीही माफ करता येणार नाही. पोलिसांचा सन्मान राखण्यासाठी राज्य सरकारने ठोस पावले उचलावीत. पोलिसांवर हात म्हणजे दहशतवादाला साथ, दंगेखोरांना कठोर करा अशी मागणी देखील यावेळेस भाजप आमदार सुलभा गायकवाड यांच्याकडून करण्यात आली आहे.
आज इथे जो निषेध चालू आहे हा सतरा तारखेला जे पोलिसांवर ज्या महिलांवर जो बॅड हल्ला झाला त्या ह्याच्याने आज निषेध इथे चालू आहे. कारण पोलीस हे आपल्याला सदैव संरक्षण देतात. कधीही कुठलाही प्रोग्राम चालू असला किंवा सण असले त्यांना काही कधी सण नसतो, कधी त्यांच्यासाठी कुठलाही वार किंवा कुठलाही न म्हणजे पो कुठल्याही ते लोकांना हे करण्यासाठी हे नसतं, कारण ते सदैव आपल्यासाठी तत्पर राहिलेले असतात उभे. जेव्हा पण कुठे काय हे असला की ते आपल्याला ते दिसणारच. रोड रोडवर उभे असतील किंवा कुठे जर काय आपल्याला हे म्हणजे हे करत असले तर आपल्याला पोलिसांचा पूर्ण पूर्ण सपोर्ट असतोच आणि त्यासाठी आपल्याला त्यांच्यासाठी हे पाऊल उचलणं गरजेचं. त्या दिवशी विधानसभेमध्येही देवाभाऊंनी सांगितलं की जे कोणी पोलीस कर्मचाऱ्यावर हात उचलतील किंवा हे करतील त्यांना आम्ही सोडणार नाही. तर त्याच्यामुळे जे काही एक कुकर्म केलेले आहेत त्यांना देवाभाऊ सोडणार नाही आणि त्यांना नक्कीच सजा होईल.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.